अनंत टी देई रिफ्रेश हमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात काँग्रेसनं अजय राय यांना मैदानात उतरवलं आहे. शनिवारी रात्री काँग्रेसनं प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये अजय राय यांच्या नावाची घोषणा उत्तर प्रदेशमधील वाराणसी लोकसभा मतदारसंघासाठी करण्यात आली आहे. अजय राय यांचा वाराणसीमध्ये तळागाळातील जनतेपर्यंत मोठा संपर्क असल्याचं मानलं जातं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून अजय राय यांनी राजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णव साली अजय राय यांनी कोलासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. दोन हजार नऊ साली अजय राय यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर त्यांनी समाजवादी पार्टीत प्रवेश केला होता. त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अजय राय यांनी पाच वेळा आमदारकी भूषवली आहे. वाराणसीमधून त्यांनी अपक्ष निवडणूकही लढवली आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसने पुन्हा एकदा अजय राय यांना उमेदवारी दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.